एक दिवस येतो, ज्या गोष्टीसाठी तुम्ही जीव तोडून धावलात त्याच गोष्टी निरर्थक वाटायला लागतात. पंचवीसाव्या वर्षी वाटतं, ही गाडी घेतली, आता मी यशस्वी. पण पंचेचाळीसाव्या वर्षी तीच गाडी गॅरेजमध्ये उभी असते आणि मनात येतं, हेच पैसे मुलांच्या शिक्षणासाठी वापरायला हवे होते ना? स्वप्न बदलतात आणि माणूसही.
आता हेच पहा, सगळ्यांना हसवणारे Pu La. हो, आपलेच Pu. La. Deshpande. त्यांच्या कथा, त्यांची विनोदबुद्धी, त्यांचे किस्से आजही मराठी माणसाच्या रगात आहेत. पण त्यांच्या हसवण्यामागे एक मोठा विचार होता, काळ ओळखण्याचा, बदल स्वीकारण्याचा. त्या काळात Pu. La. Deshpande यांना एका मुलाखतीत विचारलं होतं, तुमचं साहित्य कायम लोकांना आवडेल याची खात्री तुम्हाला कशी? त्यावर Pu. La हसले आणि म्हणाले, लोक बदलतात, त्यांचे चोचले बदलतात. माझी गोष्ट ही कालची राहणार नाही. त्यामुळे मीही बदलायचो, नवीन नाटकं, नवीन पात्र. म्हणूनच आज लोकांना मी आठवतोय.
त्यांच्या मित्रमंडळींना आठवतंय, एका काळी Pu. La. देशपांड्यांना मुंबईतल्या एका नाटक कंपनीतून मोठी ऑफर आली. त्यांनी व्यावसायिक रंगभूमीवरचं करिअर सोडलं तेव्हा सर्वांनाच आश्चर्य वाटलं. त्यांच्या जवळच्या लोकांनी विचारलं, काय सोडलं? तिथं पैशाचं भविष्य होतं ना? ते म्हणाले, पैशाच्या भविष्याचा काय उपयोग जर मनाचं भविष्य हरून बसलो तर? त्यांना वाटलं, आपल्या लेखणीला बंदिस्त करायचं नाही. कधी कथा लिहायची, कधी संगीत द्यायचं, कधी प्रवास वर्णन काढायचं. काळ ओळखून बदलायचं. आज Pu. लच्या लिखाणात तुम्हाला पूर्वीच्या पुण्याचं साधेपणा दिसेल, मुंबईचं बदलते शहर दिसेल, तर त्यांच्या शेवटच्या पुस्तकांतून जीवनाचं मोकळं तत्वज्ञानही दिसेल. याचं एक गुपित होतं. त्यांना माहीत होतं की माणूस बदलतो, काळ बदलतो आणि जो बदल मान्य करतो तोच कायम स्मरणात राहतो. आज आपण Pu. लला वाचतो, ऐकतो, हसतो, पण त्यांच्या हसवण्यामागे आपल्याला समजतं, ज्या माणसानं स्वतःच्या विचारांना वेळोवेळी झाडून काढलं त्यालाच आज अक्षय गौरव मिळतोय.
म्हणूनच पैशाचे मनशास्त्र आपल्याला सांगतं, जसं Pu. La काळ ओळखून नवे प्रयोग करत गेले, तसंच आपल्या पैशाच्या योजना देखील एकदाच बनवून ठेवायच्या नसतात. तुम्ही लग्न झाल्यावर बदला, मुलं झाली तर बदला, कमाई वाढली तर बदला, आरोग्याचं काही घडलं तर बदला. म्हणजे तुमचं आयुष्य Pu. लच्या पुस्तकांसारखं वेळोवेळी नवीन रंग, नवीन अर्थ घेऊन जगत राहील.
Pu. म्हणायचे, माणूस जितका लवचिक तितका त्याचा आनंद जास्त. आणि पैशाच्या बाबतीत सुद्धा तेच खरं. जिथे कठोरपणा तिथे अडचण, जिथे लवचिकता तिथे शांती. तुमचं आर्थिक नियोजन म्हणजे एक पतंग आहे. त्या पतंगाला हवेत उंच जायचं असेल तर दोर सैल करावा लागतो, पण वाऱ्याचा अंदाज नसेल तर तो पतंग तुटतो. म्हणजे तुमचं मन आणि तुमचं प्लॅनिंग दोन्ही काळाच्या वाऱ्यावर ताल धरायला हवं.
दोन हजार दोन साली मानसशास्त्रज्ञ डॅनियल कॅनेमन यांना नोबेल पारितोषिक मिळालं. त्यांनी प्रॉस्पेक्ट थिअरीमध्ये एक साधी पण खोल गोष्ट दाखवून दिली. माणूस तर्कशुद्ध नसतो. तो नुकसान टाळण्यासाठी झटतो, पण भीतीच्या भरात किंवा भावनांमध्ये वाहून गेल्यावर तो चुकतो. आपण एखादा निर्णय घेतो फक्त कारण मी नुकसानात नाही गेलो पाहिजे, पण तेव्हाच आपण मोठा फायदा गमावतो, कारण आपली नजर बदलण्याऐवजी आपण भूतकाळाच्या निर्णयांना चिकटून बसतो. मॉर्गन हॉसेल म्हणतो, तुम्ही जसे आहात तसे कायम राहणार नाहीत. तुमच्या गरजा बदलतील, तुमच्या प्राधान्यक्रमात फरक येईल आणि सर्वात महत्त्वाचं, तुमचं आर्थिक वर्तनही बदलेल. पंचवीसाव्या वर्षी जो रिस्क घ्यायला तुम्ही तयार होता, तोच रिस्क पंचेचाळीसाव्या वर्षी घेणं तुम्हाला वेडसर वाटू शकतं.
शेवटी प्रश्न हा नसतो की तुमचं प्लॅनिंग किती परिपूर्ण आहे. प्रश्न असतो, तुमचं प्लॅनिंग बदलायला लवचिक आहे का? एक काळ असा येतो जिथे माझं स्वप्न माझ्या कुटुंबाची गरज होतं. गाडी हवी आहे, ते पैसे सुरक्षित हवेत असं होतं. माझं नाव व्हावं, ते माझ्या मुलाचं भविष्य उज्ज्वल असावं असं होतं. हेच आहे, तुम्ही बदलाल. म्हणूनच आज एकच गोष्ट लक्षात ठेवा, finance म्हणजे फक्त गणित नाही, तो तुमच्या बदलणाऱ्या मनाचा आरसा आहे. आणि म्हणूनच एक, तुमच्या आर्थिक योजनांमध्ये लवचिकता ठेवा. दोन, दर काही वर्षांनी तुमच्या गरजा आणि धोरणं परत बघा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मनावर, भावना आणि भीतीवर विजय मिळवा. माणूस बदलतो, काळ बदलतो, पण ज्याने बदल स्वीकारला त्यानेच आयुष्याला घडवलं. तुम्ही शेवटचा आर्थिक निर्णय केव्हा घेतलात? तुमच्या मनाच्या बदलत्या आवाजावर विश्वास ठेवून? हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आणखी अशा मनोवैज्ञानिक आर्थिक कथा ऐकायच्या असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका.